आजची मोठी अशी बैठक असते, त्याची पूर्णपणे जबाबदारी घेऊन त्यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला सहकार्य केलं.
घालून या भारत राहिलो. निश्चित तुम्ही ऐका, जो देवाचं भजन करतो, देवाचं चिंतन करतो, त्याची चिंता देवाला करायची लागते. आवडीने भावे हरिनाम घेसी तुझे चिंता त्या
अभंगाचं पहिलं चरण.
तुझी संगाती, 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 तुझी संगाती.
सदृढ झाला, बलवान झाला, सशक्त झाला, पहिलवान झाला, मल्ल झाला, एवढे का तुम्ही दष्टपुष्ट झाला, याच्या मागचं काय कारण? आणि मग मात्र देवाला सांगितलं, म्हणजे देवा कशाला विचारतो आम्हाला लाज वाटतोय देवा. ही जी सदृढता आणि सबलता आमच्यामध्ये आली ना देवा, ऐक, तुझी संगती झाली आमुची निश्चिंती देवा. आणि आजपर्यंत भोग सुखाचे सोहळे देवा, आजपर्यंत जे कधी पाहायला मिळालं नाही ते आम्हाला खायला मिळालं महाराज. म्हणून महाराज लय संप्रदायामध्ये महाराज काहीच कमी नाही. देवाच्या प्रसादे करारे भोजन. तुकोबाराय म्हणतात, व्हाल तुझे औदार्य स्वतंत्र देतान म्हणसी पात्रा पात्र परे कैवल्य ऐसे पवित्र. महाराज म्हणतात वैरिया म्हणून देव देवोनी उदार भक्ता देतो म्हणून नाही देखील ते मिळे. महाराज नाही देखील ते मिळे भोग सुखाचे. आणि मग मात्र आमच्या घरची अवस्था, आमच्या घरची व्यवस्था, आमच्या घरची स्थिती देवा अशी आहे. घरी ताकाचे सरोवर, जर आपली वेळ संपली बरं का, घरी ताकाचे सरोवर तेथे नवनीताचे पूर. देवा आमच्या घरी काय आहे महाराज? होय, इथं आली म्हणून मिसळ मिळाली बरं का. घरी बायको म्हणली असते चपाती आणि तुळशी घ्या, तुमचा तुम्हीच घ्या, तुमचं तुम्हीच खा. ऐका ना महाराज, काय व्यवस्था आहे संप्रदायाची नीट ऐका ना महाराज. आम्ही आळंदीपासून चालत जातो आपण सगळे.
भोग सुखाचे सोहळे घरी काय, घरी ताकाचे सरोवर तेथे नवनीताचे पूर. घरी
ताक म्हणजे काय हो? एकाच मिनिटात सांगतो. ताक आहे का? ताक म्हणजे काय? ताक ताक ज्याच्यामध्ये अजिबात ताकद नाही त्याला म्हणायचं, होय, ज्याच्यामध्ये अजिबात ताकद नाही त्याला म्हणायचं ताक बरं का. एखाद्या माणसाला काहीच पचत नाही महाराज, त्याने वरण खाल्लं तरी वरण, आता वरण सारखं जुलाब व्हावं माणसाला. वरण खाल्लं तरी काय काय माणसं डबडी घेतात बरं का. अशा माणसाला डॉक्टर म्हणतो एकच काम करा, काय पेत जा तुम्ही, ताक पेत जा बरं का. म्हणजे ताक म्हणजे फक्त जगण्याची थोड्या दिवसाची काही तासाची व्यवस्था, म्हणजे ज्याच्यामध्ये अजिबात ताक नाही त्याला ताक म्हणतात. म्हणजे असार तत्व ताक आहे आणि सार तत्व नवनीत आहे. घरी ताकाचे सरोवर हे तुका म्हणे आता, म्हणे आता, तुका म्हणे आता. आम्ही नवजो लवडिता, आम्ही नवजो लवडिता, नाही देखिले ते मिळे, नाही देखिले ते मिळे. आम्ही नवजो लवडिता, म्हणे आता आम्ही नवजो दवडिता, नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. आपली सेवा संपली. एक 5-3 मिनिटं आपल्या जवळ शिल्लक आहेत, आपल्याला संपवायचं ना बाबा.
जय गोपाल रखुमाई, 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 जय गोपाल.
तरी सावता महाराजांचं जीवनचरित्र देखील अतिशय महत्वाचं आहे. कर्मयोगी संसारातला उद्योग व्यवसाय सर्वच प्रपंचाची जबाबदारी व्यवस्थित सांभाळून व्यवस्थित परमार्थाचा कळस करणारे वारकरी संप्रदायातले वैराग्य मूर्ती श्री संत आमचे सावता महाराज. जाऊ बाबा, असं मला सावता महाराजांच्या जीवनचरित्रामध्ये आढळलं की कृष्ण अवतारामध्ये ते पेंद्या होते बरं का, आणि राम अवतारामध्ये ते जनक होते बरं का. ते आताचे सावता महाराज आहेत. अशी आणि होतो तिघांचे मी वरी, होतो तिघांचे मी वरी, होतो तिघांचे मी वरी.
सावता पांडुरंग स्वरूपी निघाला. देह समर्पिला ज्याचा त्यासी, देह समर्पिला, देह समर्पिला. सावता पांडुरंग स्वरूपी निघाला.
प्रेम सप्रेम आरती गोविंदाचे ओवाळ, धन्य धन्य ते लोचन नित्य भक्ती अवतरून आणि उठा ओवाळते परमानंद. धन्य धन्य ते लोचन नित्य भक्ती.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपाळू सर्वांग सुंदर उभे गुणाची कंठी धरले माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पावला मुकुट चंदनाची उभी श्रीवेद मुकुट शोभतो नरा. फुले करणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.